शिवाजी महाराजांची जयंती परळीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडते. मात्र नियोजित कार्यक्रम जे आहेत ते आज दिवसभरातले कसे राहणार आहेत, चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. आबा, दिवसभरातले कार्यक्रम कसे पार पडणार?
आज सगळ्यांना शिवजन्मोत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस परळी अत्यंत उत्साहात सकाळपासून वातावरण आहे. इथं अजय मुंडे साहेब आहेत, धर्माधिकारी साहेब आहेत, साळुंके आपले तालुका अध्यक्ष, सगळ्याचा उत्साह ओसंडून वाहत आहे. लहान मुलं आहेत, महिला आहेत, आमच्या भगिनी आलेल्या आहेत सगळ्या, आणि अत्यंत उत्साहात हा आता संपन्न झालेला आहे. आणि दिवसभर आता काही स्पर्धा आहेत, हे ते सगळे सगळीकडे आहेत, प्रत्येकजण आपापल्या कार्यक्रमात व्यस्त आहे.
महाराजांना विनम्र अभिवादन केल्याच्या नंतरची पहिली
महाराजांना अभिवादन केल्यानंतर नेहमीच एक ऊर्जा आणि चेतना अंगामध्ये संचारते आणि ज्याप्रमाणे शिवरायांनी रयतेसाठी एक स्वराज्य उभा केलं, त्याच पद्धतीनं आज आपण या परळी भागामध्ये धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून काम करण्याची ऊर्जा या ठिकाणी मिळो, एवढीच आम्ही शिवरायांच्या चरणी अभिवादन करून प्रार्थना केली.
कोणकोणते दिवसभरातून कार्यक्रम पार?
खरं तर 19 फेब्रुवारी हा दिवस शिवजयंतीचा, आपला अस्मितेचा, अभिमानाचा आणि इतिहासाचा एक सोनेरी पान म्हणून आपण मानतो. आणि आज आम्ही दिवसभर परळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण साहेब, अजयजी मुंडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही शिवजयंतीचा सोहळा उत्साहात साजरा केला आहे, अभिवादन केलं आहे. आणि आपल्या राज्याचे अन्न, नागरी व ग्राहक संरक्षण मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून दरवर्षी एक प्रतिकृती आपण इथे बनवतो आणि आज इथं महाद्वाराची प्रतिकृती आहे. या सेल्फी पॉईंटचं सुद्धा मान्यवरांच्या हाती उद्घाटन झालं आहे आणि 7 दिवस आम्ही हा सप्ताह करणार आहोत. राष्ट्रीय संत गाडगेबाबांच्या जयंतीपर्यंत 27 फेब्रुवारीपर्यंत आम्ही काही ना काही सामाजिक उपक्रम घेणार आहोत.
जयंती सोहळा उत्साहामध्ये पार पडला, याची तयारी किती दिवसापासून?
म्हणजे हा दरवर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पूर्ण राज्यभर स्वराज्य सप्ताह साजरा केला जातोय. नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रभर गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य सप्ताह साजरा करण्याचा संकल्प केलेला आहे. त्या निमित्तानं एक आठवडाभर विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये नामदार धनंजय मुंडे साहेब व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजेश्वरआबा चव्हाण व आमचे गटनेते अजयजी मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जिल्हाभर आम्ही सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवरायांचा जन्मदिवस ते 27 फेब्रुवारी संत गाडगेबाबा यांचा जन्मदिवस या सप्ताहामध्ये आम्ही पूर्ण सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याची सुरुवात म्हणून पक्षानं सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी इतिहासकालीन एक कमान या ठिकाणी उभा केलेली आहे आणि पक्षानं सांगितलेलं आहे की गड किल्ले याचं संवर्धन करण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी गड किल्ले असतील त्या त्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम घ्यायचे. मात्र परळी या ठिकाणी तीर्थक्षेत्र वैद्यनाथाची नगरी आहे म्हणून या ठिकाणी किल्ला तर नाहीये, पण वैद्यनाथाच्या नगरीमध्ये एक किल्ल्यासारखी कमान या ठिकाणी नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या संकल्पनेमधून या ठिकाणी साकारलेली आहे आणि त्याचा शुभारंभ या ठिकाणी सेल्फी पॉईंटचा जिल्हाध्यक्ष आणि गटनेते अजयजी मुंडे साहेब यांच्या हस्ते झालेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर शिवजयंती महोत्सव या कार्यक्रमादरम्यान या आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस च्या पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.